कांद्याच्या गोणी पद्धतीच्या लिलावाला विरोध करत कळवणमध्ये शेतकऱ्यांनी कडकडीत बंद पाळला. गोणी पद्धतीच्या लिलावात शेतकऱ्यांना नाहक शंभर रुपये खर्च करावा लागतोय. शिवाय ट्रॅक्टरमध्ये जेवढा कांदा आणता येतो त्याच्यापेक्षा कमी माल गोणीतून आणावा लागत असल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे खुल्या प्रचलित पद्धतीनंच लिलाव व्हावा या मागणीसाठी हा बंद पुकारण्यात आला. महादाई जललवादानं कर्नाटकची याचिका फेटाळल्याच्या निषेधार्थ शेतकरी संघटनांतर्फे उत्तर कर्नाटक कर्नाटक बंदचं आवाहन करण्यात आलं. शहर आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर टायर जाळून, काटे टाकून, बैलगाड्या अडवून रास्ता रोको केला. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तर थेट रस्त्यावर झोपून वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तातडीनं या ठिकाणी धाव घेत परिस्थिती नियंत्रणाखाली आणली. बीडच्या शेलगाव थडीमध्ये अवैध वाळू वाहतुकीविरोधात आक्रमक होत महिलांनी रास्ता रोको केला. इथल्या गोदावरीच्या पात्रातून दररोज अवैधरित्या बेसुमार वाळू उपसा केला जातो. या वाळू वाहतुकीनं रस्ते खराब झालेले असून त्यावरून चालता येणंही कठीण बनलंय. याबाबत वारंवार प्रशासनाला सांगूनही कारवाई होत नसल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी हे आंदोलन केलेलं आहे. अहमदनगरातल्या कोपर्डी घटनेनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ॲट्रॉसिटी कायदा रद्द व्हावा असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा निषेध करत नांदेडमधल्या दलित तरुणांनी राज ठाकरे यांच्या पुतळ्याचं दहन केलं. शहरातल्या महात्मा फुले चौकात राज ठाकरेंच्या प्रतिकृतीचं दहन करण्यात आलं. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी तातडीनं या ठिकाणी जात परिस्थिती नियंत्रणात आणली. बेळगावातील रायबागचे तहसीलदार जमादार यांचं निलंबन रद्द करावं त्यासाठी तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. कार्यालयीन वेळ संपली तरी जमादार लोकांची कामं करतात, त्यांच्याविषयी कोणाचीच काही तक्रार नाहीये असं असतानाही ते कामं नीट करत नाहीत असा ठपका ठेवत प्रांताधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल दिला. हा चुकीचा अहवाल असून जनतेची कामं करणाऱ्या जमादार यांना पुन्हा सेवेत रुजू करून घेण्याची मागणी करण्यात येते. कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणी मुख्य आरोपी जितेंद्र शिंदे याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. शिंदेची पोलीस कोठडी संपल्यामुळे त्याला जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. आरोपींवर दोन वेळा झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर कोर्टाच्या परिसरात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर संतोष भवाळ आणि नितीन भैलुमे हे पोलीस कोठडीत आहेत. शनिवारपर्यंत त्यांची कोठडी आहे. धुळ्यातील काळी पिवळी कार चालकांचं आंदोलन मागे घेण्यात आलंय. शुक्रवारपासून जिल्ह्यातील काळी पिवळीची वाहतूक पूर्ववत होणार आहे. आरटीओ आणि काळी पिवळीच्या शिष्टमंडळामध्ये झालेल्या चर्चेनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. काळी पिवळी चालकांना तेरा ऐवजी दहा प्रवाशांची वाहतूक करण्याची मौखिक स्वरूपात परवानगी देण्यात आली. तेरा प्रवाशांची वाहतूक करण्याची मंजुरी मिळण्यासाठी हे आंदोलन केलं जात होतं.
रत्नागिरीच्या चिपळूण खेड दरम्यान असलेल्या लोटे एमआयडीसीतल्या घरडा केमिकलच्या परिसरात स्फोटासारखा मोठा आवाज झाल्यानं घाबराट पसरली. कंपनीच्या दोन नंबरच्या प्लांटमधून धुराचे लोट येत असल्यामुळे लोकांची धावपळ सुरू झाली होती. घरडा केमिकल्सने याचा खुलासा करताना फिल्टरच्या वेंट लाईनमध्ये प्रेशर तयार झाल्यामुळे मोठा आवाज झाला आणि काळा धूर बाहेर पडला असं स्पष्टीकरण दिलंय. यात कोणतीही जीवितहानी सुदैवानं झालेली नाहीये. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलाय. डॉक्टरांवर होणारे हल्ले, नातेवाईकांचा गोंधळ, दोन गटात होणारे वाद आणि अपघात झाल्यावर होणारी प्रचंड गर्दी यामुळे शासकीय रुग्णालयात असुरक्षितता निर्माण व्हायची. रुग्णाच्या मृत्यूनंतर अनेकदा नातेवाईक डॉक्टरांना मारहाण करायचे. यावर तोडगा काढण्यासाठी आता बंदूकधारी पोलीस शासकीय रुग्णालयात तैनात करण्यात आले आहेत. रोहयो योजनेअंतर्गत कामात दिरंगाई करणाऱ्या वाशिम जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनातून सव्वा दोन ते अडीच लाख रुपये विलंब आकाराची वसुली करण्यात आली. कामाचं मस्टर वेळेत भरणे आणि ते काढणे, मजुरांना विहित मुद मुदतीच्या आत मानधन देणे आदी जबाबदारी पंचायत समितीतल्या अधिकारी आणि तालुका प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. मात्र गेल्या वर्षभरात या कामात प्रचंड अनियमितता आणि दिरंगाई झाली, त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. चंद्रपूर महापालिकेच्या आवारात भाजीपाला विकणाऱ्या शेतकऱ्यांना पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीने हुसकावून लावल्याची घटना समोर येते. गेल्या तीन दिवसांपासून भाजीपाला व्यापाऱ्यांनी शेतमालाची खरेदी बंद केल्यामुळे हे शेतकरी आपला माल विकण्यासाठी इथे आले होते. आता हा भाजीपाला विकायचा तरी कुठे असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडलाय. दुचाकीवरील तरुणाकडे लिफ्ट मागून लुटणाऱ्या तिघांना गोंदियात अटक करण्यात आली आहे. छत्तीसगड राज्यातल्या राजनांदगावमधून गोंदियाकडे येणाऱ्या दुचाकीवरच्या तरुणाकडे तीन तरुणांनी लिफ्ट मागितली. थोडं अंतर गेल्यावर लघुशंकेचा बहाणा करत त्यांनी गाडी थांबवली आणि दुचाकीवरच्या तरुणाला मारहाण करून त्याच्याकडची रोख रक्कम, मोबाईल आणि दुचाकी पळवली. या प्रकरणी तक्रार दाखल होताच पोलिसांनी सापळा रचून तीनही आरोपींना अटक केली. जळगावातल्या रावेरचे पंचायत समिती उपसभापती पंकज महाजन यांना दुचाकीवरून जाताना ट्रकच्या धडकेनं मृत्यू झाला होता. घटनास्थळी झालेल्या एका दुकानाच्या सीसीटीव्ही अप फुटेजमध्ये हा अपघात कैद झालेला असून भर चौकात बेशिस्तपणे ट्रक चालवल्याचं दिसून आलंय. त्यामुळे भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी वाहतूक व्यवस्था शिस्तीनं करण्यात यावी अशी मागणी केली जाते. जळगावातल्या भडगाव तालुक्यातील भोरटेक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेची भिंत कोसळून तीन विद्यार्थी जखमी झाले, तर एका विद्यार्थ्याच्या पायाचं हाड मोडलंय. त्याच्यावर चाळीसगावमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संततधार पावसानं भिंत भिजली, त्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. विद्यार्थी बसतात त्या विरुद्ध दिशेची भिंत कोसळल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला होता.
परिवहन विभागात नोकरी लावतो म्हणून दोन जणांना पाच लाखांचा गंडा घातल्याची घटना नांदेड शहरात घडली. श्रीनिवास कवितकर यांनी रमाका आणि रमाकांत या दोन आरोपींनी तक्रारदारांकडून पाच लाख रुपये उकळून परिवहन विभागातील नियुक्तीपत्र दिलं. हे पत्र घेऊन जेव्हा तक्रारदार परिवहन विभागात गेले तेव्हा ते बनावट असल्याचं आढळून आलं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दाखल केलेली असता सापळा रचून या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. चंद्रभागेच्या स्वच्छतेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोट्यवधी रुपयांच्या नमामी चंद्रभागा योजनेला सुरुवात केली. मात्र काहीच दिवसात पुन्हा एकदा शहरातील घाण पाणी चंद्रभागेत मिसळताना दिसतंय. आषाढीच्या काळातही हेच ड्रेनेज मिश्रित पाणी भाविकांनी तीर्थ म्हणून प्राशन केलं होतं. याच पाण्यात स्नान केलं होतं. या पाण्यामुळे पंढरपुरातल्या भाविकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. सांगलीच्या वसंतदादा पाटील साखर कारखान्यात हवा प्रदूषण नियंत्रण यंत्रणा बसवण्यात आली आहे. साडेतीन कोटी रुपये खर्च करून ही यंत्रणा उभारण्यात आल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या या कारखान्यातून ऊस गाळप हंगामात मोठ्या प्रमाणात राख बाहेर पडत होती. या राखेमुळे लोकांना डोळ्यांचे आणि श्वसनाचे त्रास होत होते. या विरोधात प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केल्यानंतर ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात गेले तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेत. आतापर्यंत झालेल्या पावसानं वार्षिक सरासरीचा पन्नास टक्क्याचा आकडा आधीच पार केलाय. जालना जिल्ह्यात सर्वदूर चांगला पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. सातत्यपूर्ण पावसानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. संपूर्ण मराठवाड्यातच चांगला पाऊस सुरू असल्यामुळे यंदा तरी दुष्काळातून सुटका होईल अशी आशा निर्माण झाली आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासून सलग तीन दिवस जोरदार पाऊस झाल्यामुळे वाशिम जिल्ह्यात एकशे चोवीस पैकी पंच्याण्णव पाणी प्रकल्पात पस्तीस टक्क्यांनी जलसाठा वाढलाय. विशेष म्हणजे वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकबुर्जी प्रकल्पात सत्तर टक्के जलसाठा झालाय. त्यामुळे पुढील वर्षाची पिण्याच्या पाण्याची चिंता दूर झालेली आहे. परभणी जिल्ह्यात चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जमिनीतील पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात पाणी पुरवठ्याचे सुरू असलेले दोनशे त्र्याण्णव टँकर बंद करण्यात आलेत. गेली तीन वर्ष जिल्ह्याला दुष्काळानं ग्रासलं होतं. त्यावर उपाययोजना म्हणून मोठ्या संख्येनं टँकर चालू करण्यात आले होते. मात्र आता पुरेसं पाणी जमा झाल्यानं हे टँकर बंद करण्यात आलेत. हिंगोलीत मागील तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे चित्र बिकट झाल्याचं इथं पाहायला मिळतंय. त्यामुळे नुकतीच उगवलेल्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. साचलेल्या पाण्यामुळे पिकं पिवळी पडत आहेत. औंढा, गोरेगाव, सोनगाव, आंबा, गोजगाव या मंडळातील बहुतांश शेतीला या हा फटका बसलेला दिसतोय.
महसूल विभाग आणि परभणी जिल्हा मध्यवर्ती बँक अधिकाऱ्यांच्या हेकेखोरपणामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यात अडचणी येत आहेत. पीक विम्याची रक्कम स्वीकारण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै असून बँकेने सत्तावीस तारखेपर्यंत रक्कम स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे केवळ तीन दिवसात अख्ख्या हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा पीक विमा कसा करणार हा प्रश्न विचारला जातोय. त्यातच कागदपत्रांचं कारण पुढे करूनही शेतकऱ्यांची अडवणूक होतीये, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. गोवा महामार्ग चौपदरीकरणाला वेग आलाय. चौपदरीकरणासाठी संपादित जमिनीचं मूल्यांकन आल्यानंतर त्याची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर रत्नागिरी आणि संगमेश्वर या दोन तालुक्यांमधील एकूण चौतीस गावांपैकी दहा गावांच्या मोबदल्यापोटी बासष्ट कोटीचा प्रस्ताव प्रशासनाकडून केंद्राकडे पाठवण्यात आलाय. रत्नागिरीतल्या चार गावांमधील नऊ हेक्टर एकसष्ट गुंठे तर संगमेश्वरमधल्या सहा गावांमधून चार हेक्टर सत्तर गुंठे जमीन महामार्गासाठी संपादित करण्यात येणार आहे. माढा तालुक्यातल्या सापटणे शिवारामध्ये कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या काळविटाचा मृत्यू झाला. कुत्र्यांनी हल्ला केल्यानंतर काही शाळकरी मुलांनी त्याची सुटका करत त्याला वनविभागाच्या ताब्यात दिलं होतं. मात्र गंभीर जखमी झालेलं हे काळवीट जगू शकलं नाही. शिकारीच्या जाळ्यात अडकून सुटल्यानं आधीच ते जखमी होतं आणि त्यावरती त्यानंतर कुत्र्यांनी हल्ला केला होता. विद्यापीठ आणि महाविद्यालयातील समन्वयाअभावी आंबेजोगाईतल्या पंधरा विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय. अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयातील एम कॉम द्वितीय वर्षाच्या पंधरा विद्यार्थ्यांना उपकुलसचिवांच्या पत्रानुसार प्रवेश देण्यात आला. विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क भरून विद्यापीठाची परीक्षाही दिली आणि आता वर्षभरानंतर विद्यापीठाने या विद्यार्थ्यांना अतिरिक्त ठरवून त्यांचे निकाल राखून ठेवलेत. निकाल जाहीर न झाल्यामुळे या विद्यार्थ्यांना पुढील वर्गात प्रवेश घेता येत नाहीये. सरकारच्या धीम्या गतीच्या कामकाजानं राज्यातल्या शेकडो पोलिसांना फटका बसलाय. पंचवीस एप्रिल रोजी सरकारनं राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी खुल्या आणि राखीव प्रवर्गाच्या उमेदवारांच्या वयोमर्यादेत तीन वर्षांनी वाढ केली. मात्र दोन महिने होऊनही लोकसेवा आयोगाला हे आदेश मिळालेले नाहीयेत. परिणामी अनेक पोलिसांचे फौजदार होण्याचं स्वप्न भंगलंय. अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट या काळात गडचिरोलीत नक्षलवाद्यांकडून शहीद सप्ताह पाळण्याचं आवाहन केलं जातं. या सप्ताहादरम्यान नक्षलवादी हिंसा घडवून आणण्याच्या प्रयत्नात असतात. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यात शांती मेळावे साजरे करण्यात येत आहेत. त्या अंतर्गत गोंडवाना सभागृहामध्ये एक मेळावा पार पडला. यात शासकीय विकास योजना, पेसे कायदा, मोफत आरोग्य तपासणी तसंच माओवाद्यांविषयी जनजागृती करण्यात आली. चंद्रपुरातल्या प्रसिद्ध आझाद गार्डनच्या नूतनीकरणाचं ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून या गार्डनची दुरवस्था झाल्यामुळे त्याच्या नूतनीकरणाची मागणी केली जात होती. अखेर पालिका निवडणुकीपूर्वीचा मुहूर्त साधत सत्ताधाऱ्यांनी नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात केली. या नूतनीकरणासाठी पाच कोटी साठ लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्याअंतर्गत yoga centre, skating track, walking track हे बांधण्यात येणार आहेत.
चंद्रपूर जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसानं जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळांना जत्रांचं स्वरूप आलंय. चिमूर तालुक्यातलं मुक्ताई हे पर्यटन स्थळ पर्यटकांनी गजबजून गेलंय. अतिशय घनदाट जंगलात असलेल्या या परिसरातल्या वाघाईच्या डोंगरावरून कोसळणारा धबधबा हा पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र ठरतोय. पंधरा फुटांवरून कोसळणारा धबधबा आणि जंगलाचा निसर्गरम्य परिसर पाहण्यासाठी इथे चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करतायत.